खूप प्रकारच्या उपवासाच्या पापड्या, साबुदाणा पापड्या तुम्ही पाहिल्या असतील, पण या प्रकारच्या खमंग साबुदाणा पापड्या कधीच खाल्ल्या नसतील याची गॅरंटी आहे. खूप वेगळ्या पद्धतीने आपण या पापड्या बनवणार आहोत. बनवायला सोप्या आहेत आणि खायला तेवढ्याच खमंग आहेत. चला तर मग पाहूया. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं घेतलेला आहे मेजरिंग कपाने दोन कप साबुदाणा. तुम्ही घरातली कुठलीही वाटी सुद्धा वापरू शकता. दोन कप साबुदाणा तीन ते चार पाण्याने स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून याला रात्रभर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जसा आपण साबुदाणा खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो तसाच साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजत घातल्यानंतर मी इथं घेतलेले आहेत एक कप शेंगदाणे. दोन कप साबुदाण्यासाठी एक कप शेंगदाणे मी इथं वापरलेले आहेत. शेंगदाणे कमी गॅसवर कढईमध्ये छान असे खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते पूर्णपणे थंड करून आपल्याला त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. ही तयारी आदल्या दिवशीही आपण करून ठेवू शकतो किंवा ज्या दिवशी सकाळी साबुदाणा भिजल्यानंतर जेव्हा आपल्याला या पापड्या बनवायच्या आहेत तेव्हा सुद्धा करून घेऊ शकतो. आपल्या शेंगदाण्याच्या साली काढून झाल्यानंतर याला मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर बनवायची नाही, या प्रकारे कोरस किंवा मोठाड पावडर बनवायची आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे पाणी किती ठेवायचं आपण अंदाजे सुद्धा ठेवू शकतो, पण बहुतेक वेळेस अंदाजे ठेवलेलं पाणी चुकू शकतं. त्यामुळे बरोबर प्रमाण जर बघायचं असेल तर ते मी तुम्हाला सांगते. साबुदाणा तुम्ही बघू शकता पूर्णपणे मस्त असा भिजून तयार आहे. भिजलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि तो मोजून घ्यायचा. जेवढा साबुदाणा आहे त्याच्यात दुप्पट पाणी ठेवायचं. माझा भिजलेला जो साबुदाणा आहे तो मेजरिंग कपाने जेव्हा मी मोजला तो तीन कप होता, तर मी टोटल सहा कप पाणी इथं गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मी दोन चमचे मीठ वापरलेलं आहे. आपल्या चवीनुसार, तब्येतीनुसार, गरजेनुसार मीठ घातल्यानंतर पाण्याला छान उकळी आली की हा सुट्टा केलेला साबुदाणा त्यामध्ये घालायचा आहे. थोडा थोडा करून साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. साबुदाण्याचं पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आपण सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाची साबुदाण्याची क्वालिटी ही वेगळी असते. त्यामुळे भिजल्यानंतर साबुदाणा मोजून तसंच आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हा साबुदाणा यामध्ये असाच मस्त व्यवस्थित असा शिजू द्यायचा आहे. थोडीशी अशी छान उकळी आली, साबुदाणा वर यायला लागला, ट्रान्सपरंट व्हायला लागला की याला झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट मस्त शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला साबुदाणा घातल्यावर तुम्ही बघू शकता हा पांढरा दिसतोय आणि जसजसा साबुदाण्याच्या पापड्यामध्ये साबुदाणा शिजत जाईल तसा तसा तो पारदर्शक व्हायला सुरू होतो. तुम्ही नंतर हळूहळू इथं पाहालच. तुम्ही बघू शकता साबुदाणा आता फुलतोय आणि एखादा साबुदाणा जर खूप फुगणारा असेल तर तुम्हाला आणखी पाणी सुद्धा लागू शकतं, त्यामुळे थोडंसं बाजूला पाणी गरम करून सुद्धा घ्यायचं, पण खूप पातळ ही मिश्रण आपल्याला करायचं नाही. तुम्ही बघू शकता काही काही साबुदाणा पारदर्शक सुद्धा बनत चाललेला आहे.
दोन कप किंवा दोन वाट्या साबुदाण्यासाठी तुम्हाला शिजवण्यासाठी इथं मला वीस ते पंचवीस मिनटं लागलेले आहेत. त्यानंतर आपण बनवलेले पूर्णपणे साबुदाणा शिजल्यानंतर आपण बनवलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. खूप बारीक कूट बनवायचं नाही, मोठाड ठेवायचं. यामुळे काय होतं, जसं आपण पापडीसोबत शेंगदाणे खातो ती चव लागते, तशी अगदी साबुदाणा पापड्यात चव लागते आणि एवढ्या खमंग बनवून तयार होतात की त्या तुम्ही दोन किलो तीन किलो जरी बनवल्या तरीसुद्धा सहा महिनेसुद्धा राहणार नाहीत, इतक्या लवकर संपून जातात, एवढ्या खमंग लागतात. साबुदाण्याचं कूट घातल्यानंतर सुद्धा याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं परत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स झालं आहे आणि मिश्रणसुद्धा पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. म्हणजे हे मिश्रण आपल्याला पापड्या घालण्यासाठी तयार झालेलं आहे. प्लास्टिकच्या कागदाला थोडासा तेलाचा हात तुम्ही पुसू शकता किंवा तुपाचा हात, आणि त्यावर या छान अशा पळी पापड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. रंग जरी याचा थोडासा काळपट वाटला तरी चव इतकी अप्रतिम लागते की तुम्ही दरवर्षी अगदी दोन ते तीन किलोच्या पापड्या या नक्कीच बनवाल अशा बनतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा पापड्या आपल्या घालून तयार आहेत. मी फॅनच्या हवेला याला एक दिवस आणि एक रात्र वाळायला ठेवलं होतं आणि त्यानंतर गॅलरीत जसं ऊन येतं तशा उन्हाला ठेवल्या आहेत. तुमच्याकडे जर गच्ची असेल किंवा ऊन येत असेल तुम्ही डायरेक्ट उन्हातसुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी वाळल्यानंतर ह्या अशा मस्त बनून तयार झालेल्या होत्या. आता आपण तळून बघूया. तळल्यानंतर सुद्धा या अगदी फुगतात. खूप शेंगदाणे घातल्यामुळे फुगत नाही तसं नाही, व्यवस्थित फुगून तयार होतात आणि चवीला एकदम खमंग लागतात. फक्त यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला ऊन जास्त द्यायचं आणि चार ते पाच महिन्यापर्यंत या पापड्या आरामात टिकतात. त्यानंतर कधीतरी शेंगदाण्याला जाळी लागण्याची शक्यता असते, पण मध्ये मध्ये जर तुम्ही या पापड्याला ऊन देऊन ठेवलं तर काहीच होणार नाही. पण शक्यतो पाच ते सहा महिन्यापर्यंत या आरामात टिकतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा खमंग खरपूस साबुदाण्याच्या पापड्या आपल्या तयार आहेत. कधी कधी उपवासाला आपण पापड्या शेंगदाणे खातो, तो या प्रकारे शेंगदाण्याच्या कुटाच्या साबुदाणा पापड्या जर तुम्ही बनवल्या तर अगदी अप्रतिम चव लागते, फुगतात सुद्धा, खुसखुशीत होतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून नक्की बघा. उन्हाळी वाळवणातली ही उपवासाची रेसिपी तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. तुमची महत्त्वपूर्ण कमेंट आल्यानंतर व्हिडिओ बनवायला खरंच खूप उत्साह येतो. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.